श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रींचे अनुभव या सत्रामध्ये आज आपण श्रींचे एक अनुग्रहित शिष्य व निस्सीम भक्त श्री सुबोध शंकर कान्हेरे दादा, राहणार सातारा यांचा अनुभव त्यांच्याच शब्दात पाहणार आहोत. सुबोधदादा सांगतात की मी सातारा येथे राहत असून मी एका बँकेतून रिटायर होऊन सध्या पेन्शनर लाईफ जगत आहे. ही गोष्ट 30 एप्रिल 1998ची आहे. मी 1985 साली बँकेत जॉईन झालो आणि लगेचच आमच्या एका स्नेह्याने मला गोंदवल्याचा रस्ता दाखवला. त्यानंतर काही दिवसांनी श्री महाराजांनी मला अनुग्रह दिला. त्यावेळी समाधीसमोर अनुग्रह दिला जात असे. मग माझं नाम चालू झालं. असे बरेच दिवस गेले. मी बँकेतून घरी आल्यानंतर फ्रेश व्हायचो आणि मी व माझा मित्र आमच्या सातारा येथील एक जवळच पण गावाबाहेर असलेल्या खिंडीतील गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणपतीला रोज संध्याकाळी जायचो. हे मंदिर गावाबाहेर असून रस्त्यापासून साधारण 200 ते 300 फूट खोल खाली आहे. तिथे जाण्यासाठी सज्जनगडसारख्या साधारण 30 पायऱ्या आहेत. रोज संध्याकाळी साधारण 7 ते 8च्या दरम्यान हे आमचे देवदर्शन होत असे. 1998च्या एप्रिलच्या महिन्यात सातारा येथे खूपच उन्हाळा जाणवत होता. त्या दिवशी आम्ही असेच गेलो होतो, पण त्यापूर्वी त्या मंदिरातील कर्मचाऱ्यांनी दर्शनास येणाऱ्या भक्तांचे पाय भाजू नयेत म्हणून मंदिराच्या पायऱ्यांवर पाणी मारून ठेवले होते. मंदिराभोवती व पायऱ्यांभोवती खूपच झाडी होती. त्या दिवशी काय झाले की पाणी मारून ठेवल्यामुळे एक अतिशय विषारी साप त्या पायऱ्यांच्या खाचेमध्ये गारव्याला येऊन बसला होता व त्यावेळेस तेथे एवढी लाईटची व्यवस्था नसल्याने आम्ही पायऱ्या उतरून मंदिराकडे जात असताना माझा पाय त्या सापावर पडला आणि त्या सापाने माझ्या उजव्या पायाच्या अंगठ्याला दंश केला. मी थोडा कळवळलो. मला काय झाले आहे याचा अंदाज आला. मी धावतच गणपतीसमोर गेलो आणि त्याला म्हणालो की माझे काय चुकले असेल तर आता तूच सांभाळ रे बाबा. मी माझ्या मित्राला म्हणालो, चल वर रस्त्यावर जाऊ, कारण आम्ही टू व्हीलर गाडी रस्त्यावर लावली होती. माझ्या जीवाच्या आकांताच्या ओरडण्याचा आवाज ऐकून मंदिरातील एक माणूसही खूपच घाबरला व तो पण आमच्याबरोबर वर आला. वर आल्यावर रस्त्यावरून सज्जनगड दिसतो. मी रामदास स्वामींना अगदी अंतःकरणातून हाक मारली व मला वाचवा असे म्हणालो. श्री महाराजांना देखील अगदी कळवळीने हाक मारली व म्हटले, महाराज, माझे काय चुकले की आज माझा मृत्यूयोग यावा? माझा आज मृत्यू असेल तर मी येण्यास तयार आहे, पण तुमच्या खांद्यावर, दुसऱ्या कोणाच्याही खांद्यावर मी येणार नाही.
मला तेव्हा दुसरे काहीही आठवले नाही, ना बँक, ना मित्र, ना नातेवाईक, ना काही. आणि मी महाराजांना म्हटले, आता मी रामनाम घेतो, तुम्ही काय करायचे ते पहा. असे म्हणून मी नाम घ्यायला सुरुवात केली. जोरात नाम चालू झाले आणि मी पूर्ण बेशुद्ध झालो आणि लगेच मला सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आले. मला ज्या रिक्षातून नेले त्या रिक्षामध्ये माझे शरीर इतके कडक झाले होते की माझे पाय त्या रिक्षातून बाहेर येत होते आणि तोंडातून फेस येत होता. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये माझे मित्र डॉक्टर पिंगळे आणि सुशील इंगळे कामावर हजर होते. हे सगळे होईपर्यंत रात्रीचे 10 वाजले. डॉक्टर म्हणाले, यांचे साताऱ्यात कोणी नातेवाईक नाहीत आणि सापावरचे इंजेक्शन येथे उपलब्ध नाही, त्यामुळे यांना पुण्याला घेऊन जावा. तोपर्यंत माझे बँकेतील सहकारी आणि काही मित्र गोळा झाले. माझे मित्र राजेंद्र चोरगे आणि थोरात हे ॲम्ब्युलन्स चालवत मला पुण्याला घेऊन निघाले. पुण्यामध्ये मला 2-4 हॉस्पिटलमध्ये दाखवण्यात आले, पण कोणत्याही हॉस्पिटलने मला ॲडमिट करून घेण्याची तयारी दर्शवली नाही. तोपर्यंत रात्रीचे 12 वाजून गेले होते. शेवटी माझे सहकारी अजित कुबेर हे माझ्याबरोबर आले होते. त्यांनी त्यांच्या भावाला म्हणजेच विनीतला फोन करून सर्व कल्पना दिली. तो पुणा हॉस्पिटलमध्ये डायरेक्टर होता. त्याने हॉस्पिटलमध्ये फोन करून सर्व कल्पना दिली. तेव्हा मला ॲडमिट करून घेण्यात आले. तोपर्यंत रात्रीचा 1 वाजून गेला होता. डॉक्टर माझ्यासोबत असणाऱ्या सर्वांना म्हणाले, आम्ही याच्यावर उपचार करतो, पण हे जर पहाटे 5 वाजेपर्यंत शुद्धीवर आले तर सर्व ठीक, नसेल तर यांना परत घेऊन जा. माझे मित्र सांगतात, हे एवढे सगळे होत असताना तुझ्या मुखातून अखंड नाम चालू होते. त्यानंतर बरोबर 5 वाजण्याच्या आतच माझे डोळे उघडले आणि मी पूर्ण शुद्धीवर आलो. आणि मला इथे कसे आणले, मी कुठे आहे असे मी विचारू लागलो. तोपर्यंत माझे थोरले बंधू, आई, बहीण आणि पुण्यातील माझे वर्गमित्र हॉस्पिटलमध्ये आले व सातारची मंडळी निघून गेली. त्यानंतर 3 दिवस मला डॉक्टरांनी ठेवून घेतले व त्यानंतर डिस्चार्ज दिला. मी तेथून माझ्या भाच्याकडे राहायला गेलो. तिथे मी 3-4 दिवस होतो. त्यावेळेस मला भिंतीवर श्री महाराज दिसत होते. मी माझ्या भाच्याला म्हटलं की अरे, इथे महाराजांचा फोटो कुणी लावला आहे? तर तो म्हणाला, अरे कुठे फोटो आहे मामा, इथे तर कोणताही फोटो नाही. पण मला मात्र महाराज दिसत होते. 3 दिवसांनी तो फोटो दिसेनासा झाला. नंतर मी परत डॉक्टरांकडे चेकअपसाठी गेलो तर त्यांनी मला ओळखलेसुद्धा नाही.
व ते म्हणाले, तुम्ही येथे ॲडमिट होता का? तसे तर वाटत नाही. तपासल्यावर ते म्हणाले, आता एकदम ठीक आहे, आता तुम्ही परत जाऊ शकता. तुम्हाला कसलेही व्यसन नसल्यामुळे तुमचे प्राण वाचले. जर तुम्ही सिगरेट ओढत असता तर तुमचे फुफ्फुस डॅमेज असते किंवा दारू पित असता तर लिव्हेज डॅमेज असते. हे काही नसल्यामुळे तुम्ही वाचलात. पण त्यांना काय सांगू की मला माझ्या सद्गुरूंनी म्हणजे श्री महाराजांनी वाचवले आणि मरणाच्या दाढेतून सोडवून आणले. तिथून मी लगेच गोंदवले येथे गेलो आणि श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. खरंच श्री सुबोधदादांनी श्री महाराजांचा अगदी अंतःकरणातून धावा केला आणि त्यांचाच आधार मानला. काळही ज्यांच्या चरणी अगदी लोटांगण घेत असतो अशा करुणामयी श्री महाराजांनी दादांची आर्त हाक ऐकली व आपल्या भक्तासाठी धावत येऊन त्यांच्या प्राणांचे रक्षण केले. जर आपणास श्री महाराजांबद्दल काही अनुभव सांगायचे असतील तर स्क्रीनवर जो माझा व्हॉट्सअप नंबर दिसत आहे त्याच्यावर आपण आपले अनुभव सांगू शकता, पाठवू शकता. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.